आणि एक महत्त्वाची बातमी आहे, रायगड D P D C बैठकीमध्ये पुन्हा नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. बैठकीमध्ये आदिती तटकरे, अजित पवार दोघेही हजर आहेत. शिवसेना आमदारांना बैठकीची कल्पनाच दिलेली नाहीये. शिवसेना आमदारांना बैठकीतनं डावलल्याची चर्चा त्यामुळे सुरू झाली आहे. एकीकडे पालकमंत्री पदाचा वाद हा सुरू आहेच, मात्र त्यातून आता D P D C बैठकीचा सुद्धा एक वाद समोर येतोय. रायगडमधली ही जिल्हा नियोजन समितीची बैठक, मात्र या बैठकीत नाराजी नाट्य पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, नेमकी काय परिस्थिती आहे? बैठकीमध्ये शिवसेनेच्या आमदारांना का डावललं गेलं?
काही वेळांपूर्वी रायगडची D P D C बैठक अजित पवार यांनी घेतली. अर्थात या बैठकीला आदिती तटकरे हे अजित पवारांच्या दालनात उपस्थित होती, पण शिवसेनेचे कोणीही आमदार म्हणजे महेंद्र थोरवे असतील, तिथे दळवी असतील आणि जे तिसरे आमदार आहेत त्यांना या तिघांनाही कुणालाही कल्पना देण्यात आली नव्हती अशी माहिती उपलब्ध होती. अर्थात यातल्या काही आमदारांशी बोलल्यानंतर त्यांनी स्वतः माहिती दिली की आम्हाला ही बैठक आहे अशा स्वरूपात अजित पवारांच्या कार्यालयाकडनं सांगण्यात आलं नाही. अजित पवारांच्या उपस्थितीत डी पी डी सीची बैठक होणं, तर आदिती तटकरे स्वतः उपस्थित राहणं, पण शिवसेनेचा एकही आमदार उपस्थित न राहणं, गोगावले स्वतः जे पालकमंत्रीपदासाठी इच्छुक आहेत ते दावे करतायत ते देखील या बैठकीला उपस्थित नव्हते. यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की अजित पवारांनी या बैठकीचं आयोजन करताना या खरंच आमदारांना बोलवलं नाही का, किंवा जरी बोलवलं तर मग हे आमदार का आले नाहीत? फक्त आदिती तटकरे यांच्याच उपस्थितीत ही बैठक करणं म्हणजे कुठे ना कुठेतरी रायगडचं पालकमंत्रीपदाचा वाद सुरू असताना अजित पवारांनी अशा स्वरूपाची भूमिका घेतली आहे. दुसरीकडे आता एकनाथ शिंदे सुद्धा या दालनात आलेले आहेत. काही वेळांपूर्वी दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ही बैठक सुरू होती आहे. दुसरी बैठक आहे ही की जी वित्तमंत्र्यांच्या अंतर्गत असणाऱ्या वेगवेगळ्या खात्यांचा जो आढावा बैठक घेतला जातोय त्या बैठकीला एकनाथ शिंदे आलेले आहेत. अर्थात एकनाथ शिंदे यांना बाहेर आल्यानंतर प्रसार आपण विचारूया की नेमकं काय कारण आहे की ज्याच्यामुळे रायगडच्या शिवसेनेच्या एकाही आमदारांना न बोलवणं आणि त्यांच्या अनुपस्थितीत अजित पवारांनी तटकरेंच्याच उपस्थितीत बैठक करून घेणं. आदिती तटकरे या पालकमंत्रीपदाचा दावा आहे त्यांचा आजही. दुसरी गोष्ट, त्यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांनी अशा स्वरूपाचा स्टँड घेणं याचा अर्थ थेट पालकमंत्रीपदाचा जो दावा एकनाथ शिंदेकडनं यापूर्वी केला गेला होता की रायगडचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेला मिळेल, हे कुठेतरी संपुष्टात येताना दिसते. अजित पवारांनी स्वतःच्याच दालनात डी पी डी सीची बैठक आयोजित करत रायगडमध्ये आदिती तटकरेंना निमंत्रण करणं आणि इतर शिवसेनेच्या तीन मंत्र्यांना अप्रत्यक्षरित्या डावलणं याचा स्पष्ट स्पष्ट संकेत अजित पवार देऊ पाहतायत का, याचे राजकीय पडसाद उमटतायत का, हे देखील पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.
नक्कीच, मात्र वारंवार आमदारांना शिवसेनेच्या खास करून डावललं जात आहे अशी भावना ही व्यक्त केली जातेच आहे. मात्र अशा पद्धतीनं केवळ डावलणं जे आहे ते राष्ट्रवादीकडनं सुद्धा आता होतंय का, असाही सवाल उपस्थित होतोय. कारण भाजपकडनं डावललं जाते ही तर प्रतिमा एकीकडे निर्माण होते आहे, आता दुसरीकडनं राष्ट्रवादी सुद्धा अशी भूमिका घेणं हे अर्थातच तितकंसं योग्य नव्हे.
मुळात शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामधला हा वाद रायगडच्या पालकमंत्रीपदासंदर्भातला आहे. शिवसेनेच्या वतीने भरत गोगावले हे इच्छुक आहेत, ते वारंवार दावा देखील करताना दिसत आहेत. पण आदिती तटकरे यांच्या नावाची घोषणा करणं आणि त्याच्यानंतरनं मुख्यमंत्र्यांवर दबाव आणत शिंदेंनी नाशिक आणि रायगड या दोन्ही ठिकाणी स्थगिती मिळवली आहे. अशा परिस्थितीमध्ये आज नाशिकची सुद्धा डी पी डी सी बैठक होती. या बैठकीत सुद्धा अजित पवारांनी नाशिकमधल्या लोकप्रतिनिधींना ऑनलाईन बैठकीला उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. अशा परिस्थितीत रायगडची बैठक होताना मात्र शिव रायगडमधल्या इतर लोकप्रतिनिधी, विशेषतः शिवसेनेचे जे आमदार त्यांच्यापैकी गोगावलेसारखे मंत्री जे इच्छुक आहेत त्यांना न बोलवणं किंवा त्यांच्या अनुपस्थितीतच ही बैठक करून घेणं, याचा अर्थ अजित पवारांना थेट संकेत द्यायचे आहेत की रायगडचं पालकमंत्रीपद कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादीकडेच आहे. राष्ट्रवादीच्याच माध्यमातून म्हणजे अजित अजित पवारांनी थेट याची बैठक घेण्याचा त्यांना अधिकार आहे, वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत या बैठका होऊ शकतात. पण या बैठका करत असताना त्यांनी फक्त आदिती तटकरेंना बोलवणं याचा अर्थ स्पष्ट आहे की अजित पवारांचा दावा जो रायगडवरचा आहे तो ठाम आहे आणि आदिती तटकरेंनाच बोलवणं या बैठकीला याचा अर्थ ते संकेत देऊ पाहतायत की आदिती तटकरे हेच जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून नेतृत्व करतील. कदाचित याच्या ठिणग्या आता उमटण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे काय प्रतिक्रिया देत आहेत, एकनाथ शिंदेसारखे नेता जे कायम आक्रमक त्यांच्या आमदारांसाठी भूमिका घेतात ते काय भूमिका मांडतायत हे महत्त्वाचं आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, जवळपास एक ते दीड महिना झाला रायगड आणि नाशिक या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही सुटला नाही. या मुख्यमंत्री दावोसवरून आल्यानंतर या संदर्भातला तिढा सुटेल असं म्हटलं गेलं होतं, पण अद्यापही हा प्रश्न सुटला नाही. या यामुळे कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टीचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. पण एका बाजूला एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांचे वेगवेगळ्या कारण निमित्तानं का नाराजीची कारणं वाढत असताना त्यात अजून एक भर पडली आहे असं म्हणावं लागेल.
नक्कीच.
प्रज्ञा.
आणि तुर्तास या संदर्भात धन्यवाद माहितीसाठी. आणि येत्या काळामध्ये काय पडसाद नेमके उमटतात, काय प्रतिक्रिया येतात हेही पाहावं लागेल.